उपमुख्यमंत्री ajitpawar आज बारामतीच्या दौऱ्यावर असतील. सकाळी सहा वाजल्यापासून त्यांनी विकास कामांची पाहणी करण्यास सुरुवात केली आहे. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी ते संवाद सुद्धा साधतायत. महत्त्वाची बातमी तर आज ajitpawar यांचा baramati दौरा आहे आणि सकाळी सहा वाजल्यापासूनच त्यांनी विकास कामांची पाहणी करण्यास सुरुवात केली आहे आणि त्या संदर्भातली आपण ही दृश्य सुद्धा पाहू शकतोय. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी ते संवाद सुद्धा साधतायत.
उपमुख्यमंत्री ajitpawar आज बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत. सकाळी सहा वाजल्यापासून शहरातील विविध विकास कामांची पाहणी आटपून ajitpawar त्यांच्या बारामतीतील सहयोग सोसायटी या निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि कार्यकर्ते असतील, नागरिक असतील त्यांच्या गाठीभेटी घेत आहेत. जनता दरबाराला सुरुवात झालेली आहे. नागरिक सकाळपासूनच त्यांचं जे निवासस्थान आहे सहयोग सोसायटी येथे गर्दी करत असतात. परंतु लोक ज्या ज्या वेळेस ajitpawar बारामतीमध्ये येतात त्यावेळी त्यांचा जनता दरबार बारामतीत भरत असतो. परंतु हा जनता दरबार बारामतीतल्या विद्या प्रतिष्ठान येथे भरला जात होता. परंतु आचारसंहिता लागू झाल्यापासून अजित पवारांचा हा जनता दरबार त्यांच्या बारामतीतील जे सहयोग सोसायटी जे निवासस्थान आहे येथे भरवला जात आहे. नागरिक सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. नागरिकांच्या अडीअडचणी ajitpawar समजून घेत आहेत आणि थोड्या वेळाने दुपारच्या दरम्यान ajitpawar बारामतीतला दौरा आटपून मुंबईच्या दिशेने रवाना होतील. जयकुमार जाधव, pudhari news, baramati.
उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा आज baramati दौरा आहे आणि सकाळी सहा वाजल्यापासूनच त्यांनी पाहणी करण्यास सुरुवात केल्याचं पाहायला मिळत आहे. त्या संदर्भातली आपण दृश्य सुद्धा पाहू शकतो.